नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या ऑडिओ स्टुडिओमध्ये आपणास आणलेला आहे. Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलच्या सर्व सबस्क्रायबरसाठी जे माझं प्रोफेशनल आहे की जी ज्या ठिकाणी माझं आवाजांचं रेकॉर्डिंग केलं जातं, ज्या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट्स क्लिप बनवल्या जातात, ज्या ठिकाणी जिंगल्स तयार केले जातात, ज्या ठिकाणी निवडणुकींच्या प्रचार मेमरीज बनवल्या जातात, त्या माझ्या लातूरच्या ऑडिओ स्टुडिओमध्ये मी आज खास आपणास आणलेला आहे. आणि अनेक लोकांचे मला फोन आले की म्हणले Ratnakar Ausekar की आवाजाचा बादशाह, आवाजाचा बादशाह, आम्हाला तुमचे काही आवाज ऐकवा. म्हणलं चला आपल्यासाठी काही आपण आज नवीन देऊया. कारण राजकारण, समाजकारण, सामाजिक काम अनेक विषयाला आपण हात घालतो. अनेक ठिकाणी आपण मला ऐकता, मला चॅनलला सबस्क्राईब करता, माझे लाईक्स वाढवता, माझे व्ह्यूज वाढवता, त्याबद्दल सर्व माझ्या सबस्क्रायबर्सना मी नमस्कार करतो. आणि मला आवाजाचा बादशाह हे का म्हणतात हे मी आज तुमच्या समोर सादर करणार आहे. तर आता आवाज ऐकूया. कुणाचा आवाज ऐकायचा? विलासराव देशमुख साहेबांचा मी तुम्हाला आवाज ऐकवतो. विलासरावजी देशमुख. गेल्या अनेक दिवसापासून या संपूर्ण लातूर शहरामध्ये एक चर्चा सुरू झालेली आहे आणि ती चर्चा ही चालू आहे की आता लातूरचा विकास काय होणार. पण मी सातत्यानं सांगितले की घार उडे आकाशी, चित्त तिचं पिलापाशी. त्यामुळं आम्ही कुठे जरी असलो तरी कायम आमचा आशीर्वाद या लातूरच्या नगरीवर राहणार, या जिल्ह्यावर राहणार. त्यामुळं ज्यावेळेस आम्ही नऊ वर्ष या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस विकासाचा पहिला घास या लातूरला देण्याचा आम्ही काम केलं. त्यामुळं सर्वांना एकच सांगणं आहे, अमित देशमुखांनी आणलेल्या विकासाच्या ताटामध्ये माती टाकू नका. कारण आम्हाला जातीवादी शक्तींना रोखण्यासाठी आम्ही आता शिवसेनेला जवळ केलेलं आहे. जातीवादी शक्तींना रोखण्यासाठी आम्ही आदरणीय पवार साहेबांना जवळ केलेलं आहे. त्यामुळे आमचं सर्वांना एकच सांगणं आहे, आघाडीच्या पाठीशी उभं राहा आणि लातूरमधून पुन्हा एकदा अमित देशमुखांना संधी देऊन आपल्या लातूरचा विकास साधा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, या आवाजानं मला महाराष्ट्रामध्ये ओळख दिली. तसे अनेक आवाज आहेत. माझ्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या साली स्वर्गवासी दादा कोंडकेंनी या स्टुडिओचं उद्घाटन केलेलं आहे आणि दादा कोंडके इथं आले, स्टुडिओला भेट दिली आणि दादा कोंडकेंनी एक सुंदर भाषण केलं. तर दादा कोंडके काय म्हणाले, त्यावेळेस वाजुका हा चित्रपट त्यांचा रिलीज झाला होता आणि वाजुकाचे काही बाबतीत दादांना बोलायचं, दादा बोलले. काय बोलले दादा कोंडके?
अरे तुझ्या मायला. अहो मी तुम्हाला काय सांगू, आता बऱ्याच पत्रकारांनी मला विचारलं, म्हणले दादा कोंडकेचा फार चांगला अभिनय, दादा कोंडकेची चांगली कलाकृती. अरे तिच्या मायला, अहो दादा कोंडकेला अभिनय करायची खास नाही, मला फक्त माझा एकच आहे, माझा गोर गरीब दीन दलित उपेक्षित अठरा पगड झोपडपट्टीमध्ये राहणारा माझा समाज हसला पाहिजे, बाकी मला काही नको. तुम्ही लोकांनी एवढं दिलंय की त्या पैशाचं काय करावं हा मला सुद्धा प्रश्न पडलाय. म्हणून माझं सगळ्यांना एकच सांगणं आहे, वाजुका चित्रपट तुम्ही अवश्य बघा. आता त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, लोकांनी सांगितलं की फार चांगला अभिनय, फार चांगला अभिनय. मला नाही आवडलं, मला नाही आवडलं. पेपरवाल्याने स्तुती केली की दादा कोंडकेचा चांगला अभिनय, तर मी म्हणलं तुम्ही रडलात, मला नाही आवडलं. माझं गेल्या पस्तीस वर्षापासून या दादा कोंडकेनं तुम्हाला हसवण्याचं काम केलंय. फक्त या एका चित्रपटात मी तुम्हाला रडवलं, त्याबद्दल मी तुमची क्षमा मागायला इथं आलेलो आहे. फक्त मी तुम्हाला एकच सांगतो, आता काय कसं काय लोक म्हणतात रिटायर रिटायर, हे छे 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 छे, आपण रिटायर वगैरे होत नसतो. ते म्हाताऱ्या माणसाने रिटायर व्हायचं, आपण अजून जवान आहे. मला पत्रकारांनी विचारलं, म्हणले किती वर्ष जवान राहणार? अरे किती वर्ष जवान राहणार? जोपर्यंत उषा चव्हाण जवान आहे तोपर्यंत मला जवान राहावं लागेल. काय बोलणार राव. म्हणून माझं तुम्हाला सगळ्यांना एकच सांगणं आहे की फक्त एकच काम करा की प्रत्येकानं मराठी चित्रपट पहा, कारण मराठी चित्रपटांना कमीत कमी तिकीट लावावं असं मी महाराष्ट्र शासनाला सांगतो. जास्तीत जास्त मराठी जगली पाहिजे याच्यासाठी दादा कोंडकेचा जन्म झालेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असं भाषण दादा कोंडके लातूरमध्ये केलं. आता तुम्हाला एक आवाज मी ऐकवतोय, तो आवाज आहे नाना पाटेकरचा.
आ गए मेरे मौत का तमाशा देखने. अबे मेरा भाई मुझे नीचे उतारेगा, आंखें बाहर आएंगी, जुबान बाहर आएंगी, तुम चर्चा करते घर चले जाओगे, खाना खाओगे और सो जाओगे. वतन के लिए किसी को कोई हमदर्दी नहीं है. मैं हिंदू, मैं मुस्लिम, मैं फलाना, मैं टिमका. अरे मैंने बचपन में पढ़ा था तीसरी में, एक लाठी को तोड़ना आसान है, लाठी को भारी को तोड़ना बहुत मुश्किल है. एकनाथ शिंदे लाठी का भारा है.
आता कोणाचा प्रचार नाही करणार, पण एक विनोद म्हणून मी तुम्हाला हा आवाज ऐकवलेला आहे. आता यानंतर एक आवाज ऐकवतोय फिल्म स्टार राजकुमार आणि ओम प्रकाश.
जानी ओम प्रकाश, ये रेकॉर्डिंग स्टुडिओ कहाँ है?
ओम प्रकाश.
मैं मैं जानता हूँ, मैं जिसको भी पूछता हूँ, ये पूरे महाराष्ट्र में सबसे बढ़िया रिकॉर्डिंग तो Ratnakar Ausekar ही करते. जाओ और उनसे कह दो कि राजकुमार ने कहा है, हमारा भी आवाज निकालते चलो.
तर मित्रांनो, कसा वाटला आवाज हे सुद्धा आपल्या कमेंटमध्ये लिहा. आता तुम्हाला एक आवाज ऐकवतोय मी शत्रुघ्न सिन्हाचा. शत्रुघ्न सिन्हा. खामोश खामोश खामोश, जले को आग कहता है, बुझे को राख कहता है. जले को आग कहता है, बुझे को राख कहता है. जिस राख से बारूद बने उसे
नरेंद्र मोदी कहते हैं.
असे अनेक आवाज काढतो, त्यामध्ये निळू फुलेचा एक आवाज होता.
काय चालले? महाराष्ट्रातली जनता आता पार बेजार झाली. भ्रष्टाचार पार नरड्यापर्यंत आलाय. आता एक वेळ अशी येणार आहे, पोटच्या लेकराला सुद्धा दूध पाजायला त्याची माय लाच मागणारे लाच. म्हणून माझं तुम्हाला एकच सांगणं, सगळ्यांनी मिळून चांगल्या माणसाला निवडून द्यायचं. झालं मी धन्यवाद.
असे अनेक आवाज आपण या स्टुडिओच्या माध्यमातून लोकांना देतो, ज्यामध्ये आम्ही जिंगल्स तयार करतो, ज्यामध्ये आम्ही दुकानांच्या जाहिराती तयार करतो, मग ज्यामध्ये आम्ही छोट्या दुकानापासून मोठ्या शोरूमपर्यंत ॲग्रिकल्चर फर्टिलायझर्सच्या बऱ्याचशा जाहिराती, ज्यामध्ये ग्रामपंचायत निवडणूक, जिल्हा परिषद निवडणूक, विधानसभा निवडणूक, लोकसभा निवडणूक, सोसायटी निवडणूक, या जेवढ्या काही निवडणुका या महाराष्ट्रामध्ये होतात त्या महाराष्ट्रातल्या बहुसंख्य राजकीय नेत्यांची कामं या स्टुडिओमध्ये होतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण त्यांना वेगवेगळ्या आवाजांच्या व्हरायटीज त्यांना आपण देतो. तर आता एक आवाज ऐकवतोय अमीन सयानी.
तो जी है बहन भाइयों, अगली बादान पर अब बिना का गीत माला की ओ बारी आई है, जिस गीत को गाया है लता मंगेशकर ने, संगीत से संवारा है शंकर जयकिशन ने, और फिल्म के निर्माता है राज कपूर की फिल्म, और फिल्म को नवाजा है, फिल्म का नाम है सत्यम शिवम सुंदरम.
अशा वेगवेगळ्या भाषामध्ये सुद्धा आम्ही ऑडिओ स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंग करून देतो. तर मित्रांनो, आणि आता एक आवाज ऐकवतोय बाबा महाराज सातारकर. रामरावजी ढोक महाराजांनी खास मला बोलून घेतलं होतं की त्यांना बाबा महाराज सातारकर ऐकायचे होते. बाबा महाराज सातारकर, त्यांना श्रद्धांजली.
आणि कसं आहे बरं का, बरं काय मंडळीनो, ऐकलं का म्हटलं काय वारी, पंढरीची वारी छान झाली बरं, अत्यंत आनंद वाटला. कधी नाही ते एवढं सुंदर वारी भरली. आम्ही पण आलो होतो दर्शनाला. अहो शरीर रूपाने आम्ही नसो बरं का, पण आत्मा रूपानं या पृथ्वी तलावरच आहे बरं. आलतो बरं वारीला, आपण पण आलतात. विठ्ठला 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 विठ्ठला.
असे अनेक आवाजांच्या व्हरायटीज आपण देतो, ज्यामध्ये अनेक आवाज निर्माण करून त्या प्रॉडक्टची जाहिरात, त्या दुकानाची जाहिरात, त्या शोरूमची जाहिरात अत्यंत सुंदर पद्धतीने बनवून, आणि आता जेवढे काही ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, चे सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य, त्याचबरोबर सर्व पक्ष. आमच्या स्टुडिओमध्ये हे सर्व पार्टींचं काम होतं, म्हणजे ओळीनं सर्व पक्षांचे लोक बसलेले असतात. म्हणजे शिवसेना असते, राष्ट्रवादी असते, उबाठा गट असतो, शिंदे गट असतो, काँग्रेस असतं, म्हणजे वंचित, मायावती, सर्व म्हणजे जेवढे काही पक्ष आहेत महाराष्ट्रामध्ये किंवा कर्नाटकमध्ये आणि गुजरातमध्ये, या सर्व ठिकाणाहून कामं आमच्या ह्या लातूरच्या आणि पुण्याच्या स्टुडिओमध्ये येतात. तर मित्रांनो, आमच्या ह्या लातूरच्या स्टुडिओची भेट तुम्हाला कशी वाटली अवश्य कळवा. आता लवकरच मी तुम्हाला पुण्याच्या सुद्धा स्टुडिओमध्ये घेऊन जाणार आहे. भेटूया. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलला साथ द्या आणि आशीर्वाद द्या. धन्यवाद.